केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला देण्याच्या घेतलेल्या निर्णयाविरोधात आक्रमक झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने चंद्रपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात काळ्या फिती लावून निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवला. यावेळी केंद्र सरकार व निवडणूक आयोगाबद्दल घोषणाबाजी करण्यात आली. सत्तारूढ भाजपच्या इशाऱ्यावर निवडणूक आयोग आणि इतर सर्वच शासकीय यंत्रणांकडून विरोधी पक्षांना लक्ष्य केले जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीत निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाबाबतही निवडणूक आयोगाकडून अशा प्रकारचा निर्णय दिला जाईल याची पूर्वकल्पना पक्षाला होती. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांची बी टीम असून सतत चुकीचे निर्णय आयोगाकडून दिले जात आहेत. पवार साहेबांच्या पक्षाचे नाव व चिन्ह या गद्दार फुटीर गटाला देऊन जो अन्याय केला आहे त्याचे साक्षीदार महाराष्ट्रातील सर्व जनता आहे. पवार साहेब आमचा पक्ष व चिन्ह आहेत, चिन्ह गेले तरी बाप आमच्याकडे आहे. या हुकुमशाहीचा, दडपशाहीचा निषेध व्यक्त करत सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केला. या आंदोलनात शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल, महिला जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके, ज्येष्ठ नेते प्रदेश सरचिटणीस हिराचंद बोरकुटे यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षपातपणे जो निर्णय घेतलेला आहे हा लोकशाहीची हत्या करणारा निर्णय आहे. आपल्याला माहीत आहे की पक्ष आणि चिन्ह हे कोणाचं आहे आणि पक्ष आणि चिन्ह आदरणीय पवार साहेबांचं असताना सुद्धा गद्दार लोकांना या केंद्रीय यंत्रणेच्या माध्यमातून या निवडणूक आयोगाने हे चिन्ह अजित पवारांकडे दिलं, याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो.
बच्चा बच्चा जानता है.
खऱ्या अर्थाने आज देशामध्ये काय चाललं? देशामध्ये हुकुमशाही आहे, दडपशाही आहे, संविधान जाळण्याचा प्रयत्न, संविधान आम्ही वाचवण्यासाठी तळमळ करणारे आमचे पवार साहेब, फुले शाहू आंबेडकर चळवळीला जपणारे पवार साहेब, आणि आज त्यांनी फुले शाहू आंबेडकरांचा वसा आणि वारसा जपत या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि आज जवळपास या पक्षाला 25 वर्षे पूर्ण झाले आणि 25 वर्ष झाल्यानंतर या पक्षाला पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी त्यांनी अथांग परिश्रम घेतले आणि अशा या 83 वर्षाच्या योद्ध्याच्या हातून हा पक्ष हिरावून घेतला, याबद्दल या ईडी सरकारचा मी सर्वप्रथम निषेध करते. खऱ्या अर्थाने आज आपल्या जनतेला, या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या जनतेला जागृत होण्याची गरज आहे. जोपर्यंत या देशातली जनता जागृत होणार नाही त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये हा केंद्रीय निवडणूक आयोग ज्या पद्धतीने पिंजऱ्यातला पोपट असते आणि ज्या पद्धतीने केंद्रीय यंत्रणेचे तिकडून निर्देश येतात त्या पद्धतीनेच हे निकाल देतात, हे या निर्णयातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही शरद पवार साहेबांचे सैनिक आहोत आणि आम्ही लढाऊ आहोत. पवार साहेब हेच आमचं चिन्ह आणि पवार साहेब ह्याच आमचा पक्ष, बाप आमच्याकडे आहे. हे सैनिक घाबरणारे नाही, हे लढणारे सैनिक आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ईडी सरकारने हे निर्णय दिले आणि करायला लावले, अशा ईडी सरकारला ही राज्यातली जनतेला माहीत आहे. ह्या राज्यातल्या जनतेला उघड्यापणाने यांनी बघितलेलं आहे हे निर्णय कशा पद्धतीनं दिले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही जनता या सरकारला धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढेच मी आपल्याला आव्हान करते. आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा
परवा निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्यामध्ये पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष, आज कोणालाही तुम्ही विचारा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी केली, तर सर्व लोक म्हणाल आदरणीय शरदचंद्र पवार यांनी केली. आज पक्षाला जवळपास 25 वर्ष झाले, परंतु निवडणूक आयोगाने परवा जो निर्णय दिला की हा पक्ष अजित पवारला देऊन टाकला आणि चिन्ह सुद्धा देऊन टाकला, तर हे जे निवडणूक आयोग आहे हे केंद्र सरकारच्या हातचं बाहुलं होऊन काम करत आहे. नाहीतर तुम्ही सामान्य जनतेला विचारा की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 1966ला जो पक्ष स्थापन केला शिवसेना, आज तोही पक्ष त्यांनी एकनाथ शिंदेला देऊन टाकला. तर हे भारतामध्ये चालू काय आहे? आज सुप्रीम कोर्टाचे जज चंद्रचूड साहेब यांनी म्हटलं की इथे लोकशाहीची हत्या होत आहे आणि आम्हाला सुद्धा माहीत होतं की हाच निर्णय येणार आहे, कारण की जो निर्णय शिवसेनेचा झाला तोच राष्ट्रवादीचा झाला. परंतु आमचे नेता शरदचंद्रजी पवार आज 84 वर्षाचा माणूस हार मानणारा नाही आहे. आज आम्ही त्यांच्या पक्षात आहोत आणि मरेपर्यंत त्यांच्या पक्षात राहणार. आणि पवार साहेब एकदा नव्याने पक्ष उभा करतील. काल त्यांना नवीन पक्ष मिळाला, त्याचं नाव आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार. आता चिन्हाची जी गोष्ट आहे ते 2-4 दिवसामध्ये क्लिअर होणार आहे. तर आम्ही आता नव्या जोमाने शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचं काम चालू करू आणि ज्याप्रमाणे घडी चिन्ह आज आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवलं, त्याप्रमाणे शिवसेनाला हा मशाल चिन्ह मिळालं आणि त्यांनी एक निवडणूक सुद्धा जिंकून दाखवली. त्याच पद्धतीनं जे चुनाव चिन्ह आम्हाला भेटेल त्यामध्ये त्यांनी उगवता सूर्य किंवा वटवृक्षाचं झाड किंवा कब्बशी असे 3-4 चिन्ह मागितले आहे. जोही चिन्ह आम्हाला मिळेल ते चिन्ह घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरू आणि एकदा पुन्हा पवार साहेबाचे हात मजबूत करून, कारण की आज जनता जे आहे ते शरदचंद्रजी पवार आणि उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे. त्या आज येणारं सरकार हे आमचं राहील आणि आज या ईडीच्या भरोश्यावर हे लोक आमच्यावर दबाव टाकताय, आतमध्ये टाकताय, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.